या हा जो विजय आहे हा अत्यंत ऐतिहासिक विजय आहे. या विजयाबद्दल मोहोळच्या तमाम जनतेला, बारा बलुतेदारांना आणि मायबाप जनतेला मी अभि अभिनंदन करतो की कमीत कमी सव्वा लाख मताधिक्य मला मला पडालं आणि तीस हजाराच्या फरकाने मी हा विजय मिळवला. या विजयाच्या निमित्तानं एवढं मात्र नक्की सांगीन, या तालुक्यात असणारी दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही यापुढे चालू दिली जाणार नाही. या मतदारसंघामध्ये आया बहिणीचं संरक्षण करणं ही आमची पहिली जबाबदारी असेल आणि इथं कायदा आपलं काम करेल. इथली मालकशाही आज संपलेली आहे आणि आता खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची पहाट आज या मोहोळच्या जनतेला बघायला मिळालेली आहे. आजपासून मोहोळमध्ये लोकशाही मार्गानं सर्व काही कामकाज होईल, इथं हुकुमशाही चालणार नाही.
भाऊ, माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितलं होतं की चाळीस हजार मताने माझा उमेदवार मी निवडून आणणार, त्याबद्दल काय सांगचाल?
मी तुम्हाला मगाच सांगितलं की राजन पाटील काय म्हणाले ह्याच्याशी आता मोहोळच्या जनतेने उत्तर दिलेलं आहे. मोहोळच्या जनतेने मला तीस हजाराचं मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे. त्यामुळं राजन पाटील मालक वगैरे आता तुम्ही ते सोडून द्या. आता इथं खऱ्या अर्थानं लोकशाहीचं राज्य येईल. इथं दादागिरी, दडपशाही, झुंडशाही, तानाशाही चालू दिली जाणार नाही. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या मोहोळ मतदारसंघाचा गेले तीस वर्ष झालं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही. विकासाच्या नावावरती इथल्या लो मतदारांना वेठीस धरण्याचं काम हे आमदार अनगरकरांनी केलं होतं. आज त्या अनगरकरांच्या तावडीमधून मोहोळ मतदारसंघ हा सुटलेला आहे आणि हे सुटण्याचं काम ज्या सव्वा लाख लोकांनी मला मतदान करून दिलेलं आहे त्यांचा विश्वासाला पार ठरण्यासाठी येत्या पाच वर्षामध्ये मोहोळचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम एक आमदार म्हणून मी करेन.
भाऊ
अपर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी आता काय प्रयत्न?
ताबडतोब मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की सरकार कुणाचं जरी आलं तर तीस दिवसाच्या आत आपण अप्पर तहसील कार्यालय रद्द करू. मी आज पुन्हा एकदा घोषणा करतो इथं विजयाच्या निमित्तानं की येत्या तीस दिवसाच्या आत अप्पर तहसील कार्यालय रद्द केलं जाईल.
भाऊ मतदारसंघातील कोणकोणती कामे मग मार्गी लावून आता आपण आमदार झाला?
या मतदारसंघामध्ये गावगाड्यातल्या सर्व रस्ते खराब आहेत. ग्रामीण भागात शेतकऱ्यांची अत्यंत बिकट अवस्था आहे रस्त्याची, त्यासाठी ग्रामीण रस्त्यावर माझी जास्त भर असेल. या मोहोळ शहरानं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विजयामध्ये हातभार लावलेला आहे. आज मोहोळ शहराने किमान बारा ते तेरा हजाराचं मताधिक्य मला दिलेलं आहे. मोहोळ शहरामधील सर्व रस्ते चकाचक करणे, मोहोळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था करणे, मोहोळमध्ये ड्रेनेज पद्धतीच्या गटारी आणि सगळ्यात महत्त्वाचं भीमा आणि सीना नदी ह्या मतदारसंघातून जाती मोहोळ तालुक्यातून, परंतु दुष्काळ पडतो. हा दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी मोहोळच्या जनतेला बारामाही शहराला पाणी पुरवठा करणारी एक मोठी योजना राबवून मोहोळकरांना पाणी देणं. मोहोळमध्ये शैक्षणिक संस्था नाही, त्यामुळे महिलांसाठी एक स्वतंत्र असं सुरक्षित विद्यालय उभा करणं, इथं मोहोळ शहरासाठी जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं काम करण्याचा प्रयत्न मी करणार.
भाऊ, मोहोळ संघर्ष समितीची मोठी निर्णायक भूमिका राहिलेली आहे आपल्या या विजयात, तर या संघर्ष समितीबद्दल काय सांगा?
नाही, या संघर्ष समितीची टेहळणी माजी आमदार राजन पाटलांनी केली होती. राजन पाटील म्हणाले की असल्या कुठल्या संघर्ष समित्या वगैरे काही नाही, परंतु हां C team आहे, त्या ह्या सी टीमनं आज त्यांना उत्तर दिलेलं आहे.
C team C team
मोहोळच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि जेवढे जेवढे अनगरला गेलेले सरकारी कार्यालय आहेत ते सर्व कार्यालय हे पुन्हा एकदा मोहोळमध्ये आणण्यासाठी हा माझा पहिला अजेंडा आहे. आणि निश्चितपणाने मी तुम्हाला आज सांगतो, मी जरी आमदार म्हणून निवडून आलो असेल, सरकार कुणा जरी पक्षाचं आलं असेल तरी मी सरकारच्या दरबारी स्वतःचं व्यक्तिगत, मी शिवसेनेमध्ये चौतीस वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळं चौतीस वर्षाचा माझा राजकीय हितसंबंधाचा उपयोग करून मोहोळ मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणणं आणि मोहोळमध्ये दादागिरी संपुष्टात येण्यासाठी जे शक्य आहे ते सारे प्रयत्न केले जातील.
प्रयत्न.
पण एक मात्र निश्चितपणानं सांगतो, आज या विजयाच्या निमित्तानं सांगतो, मोहोळमध्ये अजिबात दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. कायदा आपलं काम करेल.
आमदार राजू खरे यांचा विजय.
जय असो.
सीना पोगाची जोड कालव्याविषयी आपलं काय म्हणजे तीन वर्षात करणार म्हणलं होतं आपण.
चार टिपर टाकून आमदार होता येत नसतं, याला कसं उत्तर द्यायला आता?
नाही, चार टिप्पर टाकून आमदार होणं होता येत नव्हतं. ही जी सडलेली बुद्धी होती अनगरकरांची, अनगरकरांची बुद्धी ही सडलेली होती. एक तानाशाही, हुकुमशाही, निजामशाही पद्धतीचा हा कारभार अनगरकरांचा होता. आणि मोहोळची जनता एक दिवस वाट पाहत होती की एक दिवस ह्याला ह्याला आणि मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मोहोळमध्ये रक्तरंजित इतिहास घडलेला आहे. आमच्या कित्येक शिवसैनिकांचे बलिदान इथं गेलेले आहे आणि त्या बलिदानांनी गेलेल्या शिवसैनिकांचे रक्तांनी माखलेले हात या अनगरकरांचे आहे. त्या साऱ्या शिवसैनिकांनी, आमच्या मोहोळ विकास आघाडीनं सगळ्यांनी इतकं प्रामाणिकपणे काम केलं की सगळे गड तड बाजूला ठेवून मोहोळची जनता आज माझ्या पाठीशी उभारलेली आहे. या जनतेला विश्वास सार्थ ठरेल अशा पद्धतीचं काम मी उभं करीन आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळ एक आदर्श शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये गणलं जाईल, याच्याकडे माझं लक्ष असेल.
मोहोळच्या उत्तर भागातील मोहोळच्या उत्तर भागात सीना पोगा जोड कालवा हा महत्वाचा प्रश्न आहे.
सर, मी काय सांगितलं तुम्हाला, मी आज निवडून आलेलो आहे.
हा, ऐका,
आता यापुढे आपल्या वारंवार भेटी होतील. जे जे प्रश्न तुम्ही मला विचारता, गेले तीस वर्षे ज्यांच्याकडे तुम्ही हे प्रश्न विचारत होता त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही काय केलेलं आहे. ते जे अनुत्तर प्रश्न आहेत ते ह्या पाच वर्षात सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल.
तीन जयंत पाटलांनी तीन बोटाचा प्रचार करून
चला.
Okay okay okay.
Jayant Patil साहेबांनी तीन बोटाचा अपप्रचार केलेला नव्हता,
हा, त्यांच्या हा प्रचार केलता,
तर तीस हजार ती
दिसत असतं तिकडे मोर दिसतंय मोर.
त्यांनी केलेला बोट.
तीस हजार एकोणचाळीस मतांनी माझा विजय झालेला आहे.
भाऊ.
तीन बोटं म्हणजे तीस हजारांना राजू खरे विजय होतील.